काम करता आलं, भुजबळ साहेबांबरोबर काम करता आलं. त्र्याण्णव साली मी नोकरीसाठी धडपड करत होतो. एक्क्याण्णवला जेव्हा आलो त्यावेळेला नगरपालिकेच्या शाळेत लागलो, तेव्हा आमचे हनुमंत आप्पा वाडीरे नगरसेवक जे आहेत ते आज आले नाही, त्यांचे नातेवाईक वारले म्हणून ते तिकडे गेलेले आहेत. त्यांची खूप मला मदत झाली. मी काय ओळखत नव्हतो, पण ते त्यांच्या स्कूटरवर त्यांनी मला खूप फिरवलं. इथल्या नगरपालिकेतल्या पदाधिकाऱ्यांना ते भेटायला घेऊन जायचे मला, आणि मी ते तात्पुरत्या स्वरूपामध्ये लागलो. आणि नंतर डॉक्टर कैलासरावजी कमोद साहेबांची आणि माझी भेट झाली निवड मंडळाच्या माध्यमातून, जेव्हा नोकरी माझी परमनंट होणार होती त्यावेळेला. आणि डॉक्टर साहेबांनी खूप मोलाचं असं सहकार्य केलं. कारण काय असतं, तांत्रिक बाबीमध्ये काम अडकवण्यामध्ये आपली प्रशासन यंत्रणा खूप एक्सपर्ट असते. कामच होऊ द्यायचं नाही ही मानसिकता असते. काही झालं तरी काम होऊ द्यायचं नाही, काम व्हायचं असं नाही बघत, काम कसं होणार नाही याच्यासाठी यंत्रणा राबते. पण डॉक्टर साहेब माझ्या पाठीशी खंबीर उभे राहिले. त्यांना मी एकदा भेटलो आणि सांगितलं की माझ्यावर कसा अन्याय होऊ शकतो मला जर हा जॉब नाही मिळाला तर. आणि मग त्यावेळेला त्यांनी ते सगळं केलं. सहा आठ महिने वर्षभर मला लागलं आणि मी चौऱ्याण्णवला परमनंट झालो आणि मग सुसाट सुटलो, खूप काम केलं. नंतर मला सहकार क्षेत्रामध्ये आमच्या शिक्षक चळवळीमध्ये का काम करत होतो मी. त्या शिक्षक चळवळीमध्ये मग आमचे एस एम बापू भेटले, एस के अण्णा भेटले, आमचे जी डी नाना इथे बसलेले, एम एस पाटील सर आहेत, अशी खूप मंडळी आम्हाला भेटली. आणि आम्ही माध्यमिक शिक्षक संघ, टी डी एफ संघटना अशा वेगवेगळ्या संघटनांमध्ये मी काम करत राहिलो. ब्याण्णव साली मी पहिल्यांदा धुळ्याला माळी समाजातील गुणवंत विद्यार्थी सत्काराचा कार्यक्रम घेतला होता. आजपर्यंत तो कार्यक्रम चाललेला आहे. सगळ्यात मोठा लांबलचक चाललेला कार्यक्रम आणि सातत्याने चाललेला कार्यक्रम म्हणजे तो माझा एक कार्यक्रम आहे. नंतर दुसरा एक कार्यक्रम मी असा घेतला की मला असं सांगायचे डॉक्टर साहेब की तुम्ही जिल्हा परिषदेला अर्ज करा, कसला आदर्श शिक्षक पुरस्काराचा. मी म्हटलं बाबा मी काय आदर्श नाही, पहिली गोष्ट मी एक कार्यकर्ता आहे आणि आदर्शावर चालण्याचा प्रयत्न करतो हे बरोबर आहे, पण मी काय आदर्श बिदर्श होऊ शकत नाही. पण मग ते सगळी प्रोसिजर बघितली आणि जरा वाटलं की माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते असू शकतात की जे वर्षानुवर्षे काम करतात पण असे कधीच फायली घेऊन फिरणार नाहीत, कारण त्यांचं काम आहे पण त्यांच्याकडे कात्रण नाहीत, त्यांच्याकडे फोटो नाहीत, त्यांच्याकडे दाखवण्यासाठी फायली नाहीत. आणि मग असे अनेक कार्यकर्ते असतील माझ्यासारखे. म्हणून मग दोन हजार तीन साली मी सगळ्यात पहिला कार्यक्रम घेतला आणि खूप लोकांना मी तिथे बोलून गणगणे साहेबांच्या हस्ते सत्कार केला. मला खूप लोकांनी धन्यवाद दिला. त्यांनी सांगितलं आयुष्यात आम्हाला पुरस्कारच मिळाला नसता म्हणे, कारण आम्ही कधीच गेलो नाही फायली घेऊन कोणाकडे, कोणाच्या दाढ्या करायला गेलो. त्यात एस एम बापू आमचे सगळ्यात पहिले होते, <laughs> एस एम बापू आणि एस के चौधरी सर होते. तर असे काही उपक्रम, चांगले उपक्रम मला सुरू करता आले, चांगल्या लोकांच्या सहकार्यामुळे सुरू करता आले. सहकार क्षेत्रामुळे अण्णासाहेब एस के चौधरी आणि बापूसाहेब एस एम पाटील यांच्यामुळे मला काम करता आलं. आज तीन तारखेचा कार्यक्रम जो आपला होता तो अकराला जो करावा लागला, त्याला थोडीशी दुःखाची झालर आहे. आमचे सोबत काम करणारे आमचे राष्ट्रीय मानद अध्यक्ष, म्हणजे मी अध्यक्ष होते आणि ते मानद अध्यक्ष होते, आमचे संस्थापक अध्यक्ष होते कैलासवासी ॲडव्होकेट संभाजीराव पगारे यांचं अकाली निधन झालं आणि त्यांचं दहावं तीन तारखेला येत होतं आणि त्यामुळे हा कार्यक्रम आपल्याला पोस्टपॉन करावा लागला आणि तो कार्यक्रम पोस्टपॉन केल्यामुळे आपल्याला खूप डिस्टर्बन्स आले, खूप हे झालं. आज जी संख्या आपल्याला कमी दिसते.